どうも。 पुन्हा एकदा माझ्या तमाम मायबाप रसी प्रेक्षकांना माझा शाहिरी मानाचा मुद्रा करून शक्तीवाली शाहिरांना मानाचा मुद्रा करून मी माझी दुसऱ्या वारीला सुरुवात करतोय हो भरपूर काय बोलू गेलात हो आज वेळ आम्हाला मी काहीच बोललो नाही आणि मी कशी वारी करतो हे तुमचे संगीतकार आहेत हे ज्ञानीवंत आहेत संदेश दादा हो दा नाणेशकर यांच्याबरोबर बरेच कार्यक्रम केले तरी गोवा त्यांना माहिती आहे की हा अनिल कराटे कशी वारी करतो एक तर बोलताय तुम्ही गोआ आहे गरवार गरवार गोवायच गोवा गरवार नाही आज गरवार तू राहणार कारण तू बाईची बाजू मांडताय गोवा तुम्ही बरोबर ना परत बोलतात दात पाडी तुझे गोवा दात पाडायला हातोडी लागते आणि ती हातोडी माझ्याकडे बुवा तुमच्याकडे ठेसा आहे ती मी माझ्या हातोडी ठोकणारे बुवा लक्ष असू द्या आज जास्त काही बोलत नाही तो प्याड वाटतो ना प्याड तसा साप मॅड कोणता की गुवा या अनिल लागायचं नाही गुवा हा बरेच शाहीर गेले बरेच चांगलं चांगलं शाहिरांची सामना झालेला आहे त्याचप्रमाणे चोवीस जुलै रोजी शक्तीवाली शाहीरेवा आणि शाहीर अनिल गर्टे यांचा शिवाजी महाराज नाट्यगृह येथे संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे याची रसिकांची नोंद घ्यायची आहे बुवा तुम्ही नोंद घ्यायची आहे बागा कसा त्या दिवशी सामना होत होतो बरेच काय बोलून गेलात गुवा आज वेळ नाही म्हणून जास्त काही बोलत नाही आणि मी पहिल्या बारीलाही जास्त काही बोललो नव्हतो म्हणून काय म्हणायचं बघा <जणत्थ थास्तित> अरे तू होडी तर मी जहाज आहे अरे तू होडी तर मी जहाज आहे तू पाणी तर मी अमृत आहे अरे तू चंद्र तर मी सूर्य आहे अरे तू चंद्र तर मी सूर्य आहे म्हणून सांगतो माझ्या नादी लागू नको आज तुझी पुरी बर बैलगाड्या शर्यत एम एच झिरो एट एम एच झिरो एट युट्यूबर्स चॅनल यांच्याकडून दोनशे रुपये आले बघा लक्ष सुद्या द्या शाहिराचं का काम आहे हे प्रबोधन लढणार गराटे, शाही आणि गळटे जास्त करून प्रबोधन करण्याच्या मार्गाचा मी शाहीर आहे शक्तिवाले शाही कितीही जास्त बोलले तरी आपण त्यांना जास्त प्रतिउत्तर करत नाही कारण त्या माझ्या गुरुजी शिकवण नाही बघा काय म्हणतो राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे हे पुन्हा एकत्र यावेत ही माझ्या तमाम मराठी मानवाची इच्छा आहे आणि त्यासाठी मी काय म्हणतो शे, स्वतः शहरशाही जास्त घेत नाही हा